नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या दी खिशात या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत, आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते सचिन अहिर आहेत आणि त्याचबरोबर माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली सुद्धा आपल्यासोबत आहेत. मी जातोय सचिन अहिर यांच्याकडे. सचिन भाऊ, या संपूर्ण यादीकडे खरं तर आता ती राज्य सरकारनेही जाहीर केली नाही, का केली नाही माहीत नाही आणि राज्यपालांकडून सुद्धा ती जाहीर झाली नाहीये, पण माध्यमांमध्ये सूत्रांच्या माहितीनुसार जी यादी चालतीये त्याला कोणी डिनाय सुद्धा केलेली नाहीये, त्यामुळे असं गृहीत धरूया की ती यादी आहे आणि त्याच्याबद्दल कोणाला काही आक्षेप नाहीये. पण मग प्रश्न हा पडतो, ही संपूर्ण यादी बघितल्यानंतर खरोखरच राज्यघटनेत जे अभिप्रेत आहे की विधान परिषदेचे ते 12 आमदार नेमके कुठल्या क्षेत्रातून कसे जावेत, ते अभिप्रेत असलेलं खरंच हे यादीकडे बघितल्यानंतर ते पूर्ण होतंय असं वाटतंय का तुम्हाला, की हे केवळ आता एक प्रकारचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठीची ही नावं आहेत असं वाटतंय?
नाही, जे निकष आहेत त्या निकषाला आधार ठेवून जी यादीमध्ये जे नावं जी आली आहेत त्याचा आपण समावेश केलेला आहे. त्यात कला असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण काम करणारे आहेत, काही राजकारणामध्ये जरी देखील काम करतात त्यामध्ये ती सहकार्य क्षेत्रामध्ये पण आहेत. पण आपण म्हटल्याप्रमाणे ती प्रतीला धरून आहे की नाही जी,
पण गेली 20 वर्ष हेच होतंय ना सचिन भाऊ, नियमात असं बसवलं जातं की ते कुठल्या तरी क्षेत्रात काम करतायत. तुम्हाला जर खरंच म्हणजे त्याच्यातली काही नावं निश्चितपणे विविध क्षेत्रात मोठं काम केलेली आहेत, पण काही नावं बघितल्यानंतर असं लक्षात येतं की त्याच्यापेक्षा कितीतरी उत्तम काम करणारी सहकार क्षेत्रातली मंडळी आपल्याकडे आहे, पण पुन्हा पुन्हा राजकीय नेत्यांच्या बगलबच्चांना ते सगळे पदं दिली जातात आणि जे खऱ्या अर्थानं साहित्यिक वगैरे नेते यायला पाहिजे होते तिथं किंवा ते येताना दिसत नाहीयेत.
आणि आपण अनेक बघितलं असेल की सहकार चळवळीतली पण देखील आहेत, ही गोष्ट आहेत. आपण म्हटलं हा निश्चितपणे चर्चेचा वाद किंवा चर्चेचा मुद्दा हा कधीतरी एका वेगळ्या व्यासपीठावरती आपण करता येईल, आपण बोलता येईल.
हा,
पण हा सर्वश्रेय अधिकार जो असतो तो मंत्रिमंडळाचा असतो. आणि म्हणून आपण म्हटल्याप्रमाणे की गेल्या 10-15 वर्षामध्ये काही नावं योग्य आली असतील, काही अयोग्य आली असतील, पण मंत्रिमंडळाचा जो अधिकार, घटनेने दिलेला जो अधिकार आहे, ते मला वाटते त्याच्यावरती आज प्रतिक्रिया देणं हे उचित होणार नाही. आणि म्हणून जे नाव जी
मग सचिन भाऊ, माझा मुद्दा तोच आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तो मंत्रिमंडळाचा अधिकार आहे, मंत्रिमंडळानं त्यांचा अधिकार बजावला, मग राज्यपालांना त्यांचा अधिकार आहे, ह्या दोघांच्या अधिकारांची सांगड कधी घातली जाणार आहे आणि जे अभिप्रेत घटनेला आहे ते दोघांकडूनही होताना दिसत नाही असं म्हणायचं का?
ज्यावेळी आमच्याकडे तो अधिकार होता त्याचा वापर करूनच मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून ती नावं दिलेली आहे. त्या नावावरती जर काही कोणाचा आक्षेप असेल किंवा काही म्हणणं असेल तर नक्कीच तो अधिकार राज्यपालांकडे ते त्यांनी मांडू शकतात. त्याचं विश्लेषण आम्ही करू, का नावं दिली, कोण नाव दिली, कुठच्या निकषमध्ये ते बसतात ते. पण त्याची चर्चाच करायची नाही किंवा निर्णयच घ्यायचा नाही याबद्दलच मी आक्षेप हा शब्द पण वापरणार नाही. जसं प्रवीणजींनी सांगितल्याप्रमाणे की महामहिम राज्यपालांच्या बद्दल निश्चितपणे आदर आहे आणि ती संस्कृती जतन करणारे आपण सर्वजण लोक आहोत.
हा
पण निर्णयाची प्रक्रिया असताना अधिकाराचा वापरच करायचा नाही हाही एका प्रकारे म्हणजे वापर करायचा नाही, म्हणजे आपण बोलतो ना का decision to not to be taken decision is as good as to not to take decision, अशी वस्तुस्थिती आणि परिस्थिती आज होताना आपल्याला पाहायला मिळते.
हा
हीच खंत आम्ही आपल्या माध्यमातून असेल किंवा डायरेक्ट कुठेतरी जिकडे जिकडे व्यासपीठावर असेल ज्यावेळी या विषयावरती चर्चा होते आणि आपण अगोदर खरोखरच सांगितलं की जर ही चर्चा करण्याची पण गरज आज का लागते, कारण हा निर्णयच कुठेतरी होत नाहीये आणि विधिमंडळामध्ये 12 जागा रिक्त राहणं ही काय महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून नाहीये किंवा घटनेनुसार अशी पदं खाली राहणं म्हणजे तो रिप्रेझेंटेशन किंवा रिप्रेझेंटेटिव्ह त्या त्या विभागातल्या त्या त्या लोकांचा त्या त्या क्षेत्रातला कुठेतरी वाया जातोय, ही मनामध्ये भावना निर्माण होते.
हा हम्म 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 हा मला प्रवीण दरेकरांना विचारायचंय, एक राजकीय आरोप सातत्यानं होतोय तो म्हणजे खरं तर त्याच्याबद्दल आता तुम्ही अधिक सविस्तर सांगू शकाल. भाजपचे काही नेते सातत्यानं हे सरकार कसं पडेल याच्या वेगवेगळ्या तारखा देत असतात आणि एका बाजूला ते सरकार कसं कोसळणार याच्या तारखा दिल्या जात असताना विधान परिषदेमधलं जर संख्याबळ ह्या सरकारचं वाढेल त्या सगळ्याचा कुठंतरी परिणाम म्हणून हा निर्णय सुद्धा आहे, त्याच्याशी जोडलं जात आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, सर्वप्रथम मी आपला आभार मानेन की अधिकाराच्या बाबतीत की मंत्रिमंडळाचा अधिकार जसा तुम्ही अबाधित आहे बोलता, तसा राज्यपालांचाही अधिकार अबाधित असल्याचं आपण मान्य करायला हवं. आणि माझी सचिन भाऊंना एक विनंती राहील की आपण कॅबिनेटच्या अधिकारामध्ये नावं पाठवली, मग आपल्या अधिकारात आपण जर योग्य तरी